पार्लरमध्ये जे फेशियल आपण हजारो रुपये खर्च करून करून आणतो, त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर बऱ्याच वेळा त्याचा ग्लो न येता भरपूर वेळा आपल्याला रिॲक्शन बघायला मिळतात किंवा साईड इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळत असतात. त्यासाठी आज आपण घरच्या घरी तेच महागडं असं फेशियल करणार आहोत आणि अतिशय हिऱ्यासारखा किंवा डायमंड ग्लो आपल्या चेहऱ्यावर येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप नक्की फॉलो करा. तर या ठिकाणी आजची ही सुंदर अशी रेमेडी आपण तयार करणार आहोत, ती दोन स्टेपमध्ये आपण हे फेशियल करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला स-, सुरुवातीला पहिली स्टेप करायची आहे ते म्हणजे क्लिन्जिंग. तर चेहऱ्याला क्लिन्जिंग करणं खूपच जास्त गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन ते तीन टेबलस्पून एवढं कच्चं दूध. या ठिकाणी आपल्याला रॉ मिल्क म्हणजेच कच्चं दुधाचाच वापर करायचा आहे. कच्च्या दुधामुळे आपल्या चेहऱ्यावरची जी एक्स्ट्राची जी घाण असते किंवा डर्ट, ऑइल, इम्प्युरिटीज असते ती सगळी रिमूव्ह व्हायला मदत होत असते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कच्च्या दुधाचाच वापर करायचा आहे. आणि या ठिकाणी नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे तांदूळचं पीठ म्हणजे राईस फ्लोअर. या ठिकाणी साधारणतः आपल्याला हाफ टेबलस्पून एवढं राईस फ्लोअर लागणार आहे. आणि या क्लिन्जिंगची कन्सि-, कन्सिस्टन्सी आपल्याला, अ, जास्त थिक ठेवायची नाही आहे, पातळच अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करताना क-, करत असताना ते व्यवस्थित असं अप्लाय होईल आणि व्यवस्थित असं आपल्या चेहऱ्याला क्लिन्जिंग होईल, अ, या प्रोसेसमुळे होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, तर लिक्विडी कन्सिस्टन्सी या ठिकाणी आपल्याला या क्लिन्जरची हवी आहे. तर दुधामध्ये लॅक्टिक ॲसिडचं प्रमाण हे भरपूर जास्त असतं, जे की आपल्या चेहऱ्यावर जे ओपन पोर्स असतात त्याच्यामध्ये जेवढी देखील घाण असते ते क्लीन करण्यासाठी, अ, कच्चं दूध हे आपल्याला खूपच जास्त आजच्या रेमेडीमध्ये हेल्पफुल, हेल्पफुल राहणार आहे. त्यासाठी या ठिकाणी आपल्याला कच्चा दुधाचाच वापर करायचा आहे. जर का तुमच्याकडे कच्चं दूध किंवा रॉ मिल्क अवेलेबल नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये, अ, थंड केलेलं दूध देखील या ठिकाणी यूज करू शकतात. तर चला या ठिकाणी क्लिन्जर तर आपलं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आ-, आता हे चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं ते बघून घेऊया. त्याआधी चेहरा, म, स्वच्छ पाण्याने, अ, वॉश करून घ्या. कुठलीही होम रेमेडी चेहऱ्यावर कपल अप्लाय करायच्या आधी चेहरा स्वच्छ धुणं खूप जास्त गरजेचं आहे. तर आता एक कॉटन पॅड घ्यायचा आहे किंवा एक, अ, कापूस घ्यायचा आहे, त्याच्या मदतीने आपल्याला चेहऱ्यावर हे क्लिन्जिंग अप्लाय करायचं आहे आणि पूर्ण चेहऱ्याला हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये, अ, आपल्याला क्लिन्जर करून घ्यायचं आहे किंवा क्लिन्जिंग करून घ्यायचे आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावरची डी-, जेवढी देखील इम्प्युरिटीज असेल किंवा डर्ट, ऑइल असेल ते सगळी यामुळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावर अतिशय कोरियन ग्लास स्किनसारखा ग्लो येत असतो. तर कोरियन, अ, लोकं जे असतात ते या त्यांच्या स्किन केअर रुटीनमध्ये राईसचा वापर हा भरपूर जास्त प्रमाणात करत असतात. म्हणजे राईसपासून जेवढे देखील प्रोडक्ट तयार झालेले असतात किंवा घरगुती उपाय ते करत असतात, त्यामुळे त्यांची त्वचा ही खूपच जास्त काचेसारखी चमकत असते किंवा ग्लास स्किन त्यांची असते. त्यासाठी आपण जर का अशी होम रेमेडी घरच्या घरी ट्राय करून बघितली तर आपल्याला देखील त्याचे खूपच जास्त फायदे होत असतात. त्याचबरोबर आपण कुठल्याही प्रकारच्या केमिकलचा वापर या ठिकाणी या प्रोडक्टमध्ये करत नसतो आणि होम रेमेडीज तेवढ्याच ते इफेक्टिव्ह राहत असतात. तर या ठिकाणी दोन ते तीन मिनिटासाठी क्लिन्झिंग झाल्यानंतर चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही चेहऱ्यावरची जेवढी देखील डेड स्किन होती सगळी रिमूव्ह झालेली आहे. तर या ठिकाणी चला तर छान असा ग्लो तर आलेलाच आहे. पहिली स्टेप आपण या ठिकाणी केलेली आहे. तर नेक्स्ट स्टेप आपल्याला काय करायची ते बघून घेऊया. तर यासाठी आपल्याला एक फेस मास्क तयार करायचा आहे किंवा फेस पॅक तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ तांदूळचं पीठ म्हणजे राईस फ्लोअर. जर का तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर मिक्सरमध्ये तुम्ही तांदूळ ग्राइंड करून घ्या. पूर्ण अशी फाईन पावडर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर साधारणतः दीड टेबलस्पून एवढं तां तांदूळचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून एवढं ग आंबट दही घालायचं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला आंबट दह्याचाच वापर करायचा आहे. जर का दोन तीन दिवसाआधीचं दही तुमच्याकडे असेल तर ते जास्त बेस्ट राहील, कारण यामुळे आपल्या चेहऱ्यावर जेवढे देखील डार्क स्पॉट्स असतात किंवा पिगमेंटेशन असतं ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. तर आपल्याला या यामध्ये नेक्स्ट इन्ग्रेडियंट ॲड करायचं आहे ते म्हणजे गुलाबजल. तर गुलाबजल आपल्याला आवर्जून यामध्ये घालायचं आहे. गुलाबजलमुळे आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल टोनिंग होणार आहे आणि चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी गुलाबजल हे खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. तर चला या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे मध. तर मधामुळे आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल हायड्रेशन किंवा डीप हायड्रेशन व्हायला मदत होत असते. तसेच आपली चेहऱ्याची त्वचाही नॅचरली नॅरिश होत असते. त्यामुळे या ठिकाणी मध देखील आपल्याला आवर्जून वापरायचं आहे. तर साधारणतः हाफ टेबलस्पून या ठिकाणी मी मध घातलेला आहे आणि यानंतर आपल्याला पूर्ण एक ते दोन मिनिटासाठी छान अशी ही फेस पॅकची कन्सिस्टन्सी म्हणजे फेस पॅक हा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळे जे आपण जेवढे देखील इंग्रेडियंट यामध्ये वापरलेले आहेत ते सगळे ॲक्टिव्ह व्हायला मदत होत असते आणि स्मूथ अशी आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आपण यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे. दही आपल्या त्व त्वचेला हायड्रेशन देण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्यावरचे जे एक्सेस ऑइल असतं ते देखील रिमूव्ह करण्यासाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला आंबट दह्याचाच वापर करायचा आहे. तर यामुळे काय होईल की आपल्या चेहऱ्यावर जेवढे देखील डार्क स्पॉट असतील किंवा पिंपलचे डाग असतात ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. तर चला हे आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं ते या ठिकाणी बघून घेऊया. या ठिकाणी फेसपॅकची कन्सिस्टन्सी तुम्ही बघत असणार की थोडी लिक्विडीच या ठिकाणी ठेवलेली आहे, कारण आपल्याला याने या फेसपॅकने मसाज देखील चेहऱ्याला करायची आहे, कारण यामध्ये आपण मधाचा वापर केलेला आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्याला एक चांगल्या प्रकारे मसाज देखील होणार आहे.
आणि तांदूळमध्ये किंवा राईसमध्ये vitamin B one, B three आणि बी टूचं प्रमाण भरपूर जास्त असतं, जे की आपल्या चेहऱ्यावर जेवढे देखील डेड स्किन सेल्स असतात ते सगळे रिमूव्ह करायला ते खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी छान असं चेहऱ्याला पूर्ण फेस पॅक हा अप्लाय क केल्यानंतर तीन ते चार मिनिटासाठी हलक्या हाताने चेहऱ्याला मसाज करायची आहे, कारण तांदूळाच्या पिठामध्ये बारीक असे स्मॉल पार्टिकल्स असतात जे की आपल्या चेहऱ्याला एक्सफोलिएट करण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल असतात. चेहऱ्यावर जेवढे देखील ब्लॅकहेड्स किंवा व्हाईटहेड असतात ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. तर या ठिकाणी आपल्याला नाकाला आणि चीनला म्हणजे हनुवटीला चा चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिटासाठी हलक्या हाताने मसाज करायची आहे, जेणेकरून सगळे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स रिमूव्ह व्हायला मदत होईल. आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन देखील या प्रोसेसमुळे मुळे खूपच छान प्रकारे होते आणि त्या त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो यायला खूप सारी मदत होत असते. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, तर व्यवस्थित असं नाकापासून आपल्याला मसाज करत कपाळाच्या भागापर्यंत दोन बोटांनी छान अशी मसाज करायची आहे आहे यामुळे आपल्या च नाकाला देखील व्यवस्थित असं शेप यायला मदत होत असते. तर बघू शकताय तुम्ही, हलक्या हाताने आपल्याला परत बोटांना आपल्याला फेस पॅक लावायचा आहे आणि त्या फेस पॅकने आपल्याला चेहऱ्याला छान अशी मसाज करायची आहे, कारण या ठिकाणी आपण राईस फ्लोअरचा वापर केला आहे, त्यामुळे आपण मसाज करत असताना ते थोडं ड्राय होत असतं. त्यामुळे आपण परत दोन तीन वेळा आपल्याला राय फेस पॅक हा हाताला लावून किंवा बोटांना अप्लाय करून चेहऱ्यावर तो अप्लाय करायचा आहे. आणि छान असे चेहऱ्यावरचे जे ॲक्युप्रेशर पॉईंट असतात ते देखील आपल्याला व्यवस्थित असे प्रेस करायचे आहेत. तर या ठिकाणी फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर चेहऱ्याला मसाज तर चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर सेकंड लेअर आपल्याला फेस पॅकची अप्लाय करायची आहे. आणि या ठिकाणी ही प्रोसेस खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण यामुळे आपल्या चेहऱ्यावर खूप सुंदर असा ग्लो येणार आहे, कोरियन ग्लास स्किनसारखा ग्लो आपल्या चेहऱ्यावर येणार आहे. आणि या ठिकाणी फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर सेकंड लेअर चेहऱ्यावर अप्लाय झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हाफ ड्राय होईपर्यंत हा फेस पॅक चेहऱ्यावर तसाच राहू द्यायचा आहे. तर हा फेस मास्क तुम्ही हातापायांवर देखील अप्लाय करू शकतात. तर चला या ठिकाणी पंधरा मिनिट चेहऱ्यावर फेस मास्क अप्लाय झाल्यानंतर थोडाफार तो ड्राय झाल्यानंतर या ठिकाणी थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी ग्लो तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर येत असतो. तर फेशियल झाल्यानंतर आपल्याला चेहऱ्याला स्किन केअर करायचं कधीच विसरायचं नाहीये. या ठिकाणी मी रिक्विलचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे, यामध्ये हायलरॉनिक ॲसिड आहे जेणे जेणेकरून आपल्या त्वचेला डीप हायड्रेशन मिळत असतं. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरचे जेवढे देखील डार्क स्पॉट्स असतात ते देखील रिमूव्ह व्हायला मदत होत असते. त्यामुळे कुठलंही फेशियल जेव्हा आपण करतो किंवा होम रेमेडीज करत असतो त्यानंतर चेहऱ्याला स्किन केअर नक्की करा.
आणि त्या त्याचबरोबर त्या स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर आवर्जून आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायला पाहिजे. आपल्या डेली स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे आपण डेली आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायलाच हवं. यामुळे आपल्या चेहऱ्यावर वाढत्या वयानुसार जे येणारे प्रॉब्लेम असतात ते खूप कमी होतात आणि आपला चेहरा हा खूपच जास्त ग्लो करायला लागतो. तर चला, आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की क कमेंट करून सांगा. आणि जर का तुम्हालाही या फेस्टिव्ह सीझनमध्ये तुमच्या चेहऱ्यावर असाच ग्लो हवा आहे तर पार्लरमध्ये न जाता हे फेशियल घरच्या घरी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल किंवा थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.